दिवाळी म्हटलं की चकल्या आल्याच. चकली ही नेहमी भाजणीची केलेली असते, त्याच्यामध्ये तांदूळ जास्त असतात. ज्यांना डायबिटीज आहे, जे डाएट करतात, ते तांदूळ अजिबात खात नाहीत.
तर आज मी त्यांच्याकरता बिना भाजण्याची millet chakli घेऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये ज्वारीबरोबर मिलेटचा अजून एक प्रकार वापरलेला आहे. आपले नेहमीचे तांदूळ वापरलेले नाही आहे,
एकदम हलकी झालेली आहे, जराही तेलकट नाही आहे.
त्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे ते सुद्धा दिवाळीत ही चकली बिनधास्त खाऊ शकतील आणि दिवाळीच्या फराळाचा आनंद घेऊ शकतील.
हे बघा, मुद्दाम जवळनं दाखवते, किती सुंदर झाले बघा चकली. काटे किती सुरेख आलेत बघा त्याला. हातावर हे करून दाखवते, तुम्हाला आवाज आला असेल. कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही चकली झालेली आहे. हे बघा, हाताला अजिबात तेल नाही आहे आणि चकलीला छान नळी पडलेली आहे.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका.
चला तर मग आता बिना भाजणीच्या मिलेटच्या झटपट खुसखुशीत आणि कुरकुरीत चकल्या करूया. त्याच्याकरता ज्वारीचं पीठ 2 वाट्या घेतलेलं आहे.
वाटी भरून घेताना अशी सपाट वाटी घ्यायची, डायरेक्ट चाळणीतच घेते, आपल्याला चाळायचं आहे हे सगळं. इथे millet chakli करतोय, साधे तांदूळ वापरत नाही आहोत, तर वरीचे तांदूळ वापरतोय. तर इथे वरीचे तांदूळ न भाजता त्याचं मिक्सरवर असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. ते आपल्याला 1 वाटी घ्यायचं आहे. 2 वाटी ज्वारीचं पीठ होतं, त्याला 1 वाटी वरीचे तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. असं सपाटच घ्यायचं आणि हरभरा डाळीचं पीठ अर्धी वाटी घ्यायचं आहे. आता हे चाळून घेऊया. सगळी पीठं चाळून घेतलेली आहेत.
नेहमी आपण चकली भाजणीची करतो आणि भाजणी आपण नेहमी धान्य भाजून करतो. इथे पिठं वापरलेली आहेत, त्यामुळे ही सगळी पिठं जी आत्ता मिक्स केलेली आहेत ती थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहेत, जरा गरम करून घ्यायची आहेत.
कढई घेतलेली आहे, गॅसची फ्लेम लो आहे. आता हे भाजून घेऊया. आपल्याला खूप नाही भाजायचं आहे, तर हे पीठ हाताला अगदी गरम लागलं पाहिजे एवढं भाजून घ्यायचं आहे. जरा भाजून घेतलं की या पिठाचा कच्चा वास निघून जातो. हे बघा, हे आपलं भाजून झालेलं आहे. हाताला गरम लागेल एवढंच भाजायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता ह्या गरम कढईतच एखाद मिनिट परतून घेते. आता हे पीठ गार होऊ दे, गार झाल्यानंतर चकल्या करूया.
आता चकलीकरता उकड काढायची आहे. त्याच्याकरता कढईमध्ये 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीचं मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम लो आहे. तिखट घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. थोडासा हिंग, थोडीशी हळद, जास्त नाही. एक लहान चमचा ओवा घेतलेला आहे तो घालते. 1 चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर. तीळ घालायचे आहेत, 2 चमचे भरून तीळ घाला आणि 1.5 टेबलस्पून तेल घालायचं आहे.
1.5 टेबलस्पून किंवा आपला जो मोठा चमचा असतो तो 1.5 चमचा तेल घातलं तरी चालेल, थोडं जास्त घातलं तरी चालेल.
गॅसची फ्लेम मोठी करते. आता इथे चव बघायची, हे खारट लागलं पाहिजे. ह्याला एक चांगली उकळी येऊ दे. हे बघा, सगळीकडून छान उकळायला लागलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम लो करते आणि आता आपल्याला हे पीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये.
हळूहळू करत घाला, एकदम घालू नका. गॅसची फ्लेम लोच आहे. पीठ घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि लगेच गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद करते. आता हे झाकून 15-20 मिनिटं राहू दे, मग चकल्या करूया. 15-20 मिनिटं होऊन गेलेली आहे. तर आपल्याला उकड मळून घ्यायची. हे बघा, कढईचं सगळं निघालेलं आहे. आता हे आपल्याला गरम असताना चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही फूड प्रोसेसरवर मळून घेतलं तरी चालेल. मी आधी सगळं एकदा मळून घेते आणि नंतर एकदा फूड प्रोसेसरमधनं हे फिरवून घेते. असं दोन्ही हाताने जोर करून असं मळून घ्यायचं. हात असा ओला करून घेतलेला आहे. मी आता हे सगळं मळून घेते.
थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं.
साधारण अर्धवटी पाणी मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत घातलेलं आहे. हे बघा, हे सगळं छान असं मळून घेतलेलं आहे. गोळा तयार झालेला आहे. हवं असेल तर तुम्ही आत्ता हे फूड प्रोसेसरमधनं काढलं तरी चालेल. आता मी हे फूड प्रोसेसरमधनं फिरवून घेते. दोन भागात फिरवून घेते, जास्त नाही, अगदी 2-2 सेकंदच फिरवून घेते. अगदी 2-2 सेकंदच फिरवून घेतलाय मी.
तुम्हाला फूड प्रोसेसरमधनं काढायचं नसेल तर हाताने मात्र चांगलं मळून घ्या. ह्याचा आता व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे.
आता चकल्या करूया. आता ह्यातला एक लहान गोळा काढून घेते मी आणि बाकीचा झाकून असाच बाजूला राहू दे. आता हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं मळाल तेवढ्या आपल्या चकल्या चांगल्या होतात. मी थोडेसे तीळ घातले आत्ता ह्याच्यावर वरून, असे वरून थोडेसे तीळ घातले की ते चकलीवर छान दिसतात. हे बघा, थोडासा पाण्याचा हात लावते ह्याला आणि चांगलं मळून घेते.
प्रत्येक वेळी सोऱ्यात घालायच्या आधी पाण्याचा हात लावून हे चांगलं सैल करून घ्यायचं.
पण सुरुवातीला मात्र तुम्हाला जे मी माप दिलं आहे तेवढंच पाणी उकळून उकड काढा. सैल झाली तर मग प्रश्न पडतो, घट्ट झाली तर आपल्याला पाण्याचा हात लावून मळता येतं. पाणी लावून चांगलं मळून घ्या. सैल करून घ्यायचं हे, खूप सैल नाही, चकल्या पडतील इतपत सैल करून घ्यायचं. आणि जेवढं मळाल तेवढ्या चकल्या चांगल्या होतात, त्याचा अजिबात तुकडा पडत नाही. हे बघा किती छान मऊ झाले आता हे. आता मी सोऱ्यात घालते हे. एकदम नाही भरायचं, थोडी जागा ठेवून द्यायची. आता chakali पाडूया. हे बघा किती छान पडते. सुरुवातीला आधीच हे बंद करून घ्यायचं, सुरुवातीचं टोक असतं ते. आपल्याला तेलात जेवढ्या चकल्या एकावेळी तळता येतील तेवढ्याच चकल्या पाडून घ्यायच्या. एकदम सगळ्या पाडू नका, त्या सुकतात. हे बघा किती छान chakali पडली. ही दोन्ही टोकं चांगली बंद करून घ्यायची, म्हणजे तेलात टाकल्यानंतर chakali सुटत नाही. इथे आपण नेहमीचे तांदूळ वापरले नाहीयेत, तर वरीचे तांदूळ वापरलेत, त्यामुळे वरीच्या तांदूळाचा पाण्याचा अंदाज येत नाही. त्याच्याकरता मी तुम्हाला सुरुवातीला उकड काढताना जे माप दिलाय तेच घ्या आणि नंतर मग पाण्याचा हात लावून ती चांगली मळून घ्या. आता चकल्या तळूया. तेल तापलंय का बघूया. बघा चांगलं तेल तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो करते. असं जरा झारा फिरवून ह्याचं टेम्परेचर थोडं कमी करून घेऊया. आता अलगद चकल्या सोडूया.
ह्याच्यावरचे थोडेसे बुडबुडे कमी झाले की दुसऱ्या बाजूने उलटून घ्यायचं. हे बघा, थोडेसे बुडबुडे कमी झाले, आता मी दुसऱ्या बाजूने घेते. चकल्या चांगल्या तळल्या गेल्या की अशा खाली जातात. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. याचा अर्थ आपल्या तळल्या गेल्या चकल्या चांगल्या. आता काढूया. गॅसची फ्लेम लोच आहे. काढताना नेहमी अशा चाळणीतच काढायच्या. हे बघा, तुम्हाला आवाज येईल, इतक्या हलक्या झाल्यात.
आता पुढच्या चकल्या पाडूया.
हे बघा, एकावेळी 4 चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता तळूया. दरवेळी जरा तेल असं हलवूनच घ्यायचं. जेव्हा एकटं करत असतो तेव्हा गॅस इथे चालू असतो लो फ्लेमवर, त्यामुळे तेल तापतं. आता चकल्या सोडते, सेम मगासारखं. हे बघा, थोडेसे बुडबुडे कमी झाले, उलटून घेते. सगळ्या चकल्या एकाच रंगावर तळून घ्यायच्या मगासारखंच. आता पुन्हा त्यातला एक लहान पोर्शन घेतलेला आहे, त्याला पाण्याचा असा हात लावते. हे बघा, एवढं चांगलं मऊ झालं पाहिजे.
आता सोऱ्यात घालून मी सगळ्या अशा चकल्या करून घेते.
हे बघा, अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. बघून वाटतात का की ह्या मिलेटच्या चकल्या केलेल्या आहेत, तरी आपल्या नेहमीच्या चकल्यांसारख्याच चकल्या झालेल्या आहेत. घेतलेल्या मापामध्ये आपल्या ह्या 40-42 चकल्या होतात.